संग्रामपूर तालुक्यातील कवठळ येथील श्री संत गजानन महाराज मंदिरात श्रींचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन सोहळा दिनांक वीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रगट दिनानिमित्त विठ्ठल महाराज झाडोकार यांच्या काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. विठ्ठल महाराज झाडोकार यांनी या प्रसंगी आपल्या अमृततुल्य वाणीतून श्रींचा महिमा कथन केला. यावेळी कीर्तनामध्ये गायक मंडळी म्हणून आशिष महाराज देशमुख, शंकर महाराज देशमुख, दिलीप महाराज भामद्रे, मोहन महाराज, मृदंगाचार्य हरिभाऊ महाराज मुरुग यांची प्रमुख उपस्थिती होती. कवठळ व परिसरातील हजारो भाविक भक्तांनी श्रीच्या दर्शनाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता भगवान पाखरे, कवठळ.
केलं. समर्थ जे जे करी ते न होय चराचरी. ज्ञानोबाराय म्हणतात, समर्थ त्यांना म्हणतात की समर्थ काहीही करू शकतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तसा परमात्मा समर्थ आहे, त्याला आपण समर्थ का म्हणतो? आता गीतेचा नववा अध्याय कळा, तुम्हाला समर्थाची व्याख्या समजून जाईल. गीतेचा नववा अध्याय कळा. गते भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सूत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजमव्यम. या श्लोकावरल्या तुम्ही ओव्या वाचा, तुमच्या लक्षात येईल समर्थ कशाला म्हणतात. ज्ञानोबारायांनी समर्थाची व्याख्या केली बघा, तिथं एवढा सुंदर गोड व्याख्या केली बघा. पर्वती बैस कान संडावी, समुद्री रेखा नुलांडावी, पृथ्व्या भूते व्हावी, ही आज्ञा माझी. याला म्हणतात समर्थ. काय म्हटलं ज्ञानोबारायांनी? पर्वती बैस कान संडावी. परमात्मा असा समर्थ आहे की परमात्म्याच्या धाकामुळे पर्वत आपली जागा सोडत नाही. समजा आता सातपुड्या पर्वताच्या आपण जवळ राहतो आणि सातपुड्या पर्वतानं ठरवलं की चला आता आपल्यालाही कवठाळला जायचं काल्याचं कीर्तन ऐकण्यासाठी. आणि समजा.